जिल्हा परिषद गुजरभवाली शाळा प्रवेशोत्सव मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात संपन्न. इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना शाळेची आवड निर्माण व्हावी तसेच शाळेचे वातावरण पहिल्या दिवसापासून अत्यंत आकर्षक, उत्साहपूर्ण व्हावे यासाठी महाराष्ट्र शासनाच्या प्रत्येक शाळेत जिल्हा परिषद अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यार्थ्यांचा प्रवेश उत्साहाने साजरा करण्याबाबतच्या योजनेअंतर्गत नंदुरबार तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा गुजरभवाली येथे सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा शाळा प्रवेश सोहळा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार साहेब तसेच उपशिक्षणाधिकारी डॉक्टर युनिस पठाण साहेब, सरपंच रीनाताई नाईक, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष अंकुश गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. शाळेचे उपक्रमशील आणि सर्जनशील मुख्याध्यापिका, सहाय्यक शिक्षिका मोनी वळवी, मंगल कोकणी आदी शाळेच्या पहिल्या दिवसासाठी नवगत विद्यार्थ्यांचे स्वागत एका आगळ्यावेगळ्या नाविन्यपूर्णतेने आणि मोहक पद्धतीने केले. लहानग्यांच्या शिकण्याच्या प्रवासाची सुरुवात गोड, आनंददायी आणि प्रेरणादायी व्हावी यासाठी इयत्ता तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थ्यांनी रंगीबेरंगी फुलांचा वर्षाव करून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार साहेब यांच्या हस्ते प्रत्येक विद्यार्थ्याला पाटी, पेन्सिल, गुलाबपुष्प देऊन स्वागतासाठी कल्पक उपक्रमातून प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मनात शिक्षणाविषयी गोड आठवणी आणि सकारात्मक भावना रुजेल अशा प्रेरणादायी वातावरणात इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचा शाळेत प्रवेश करण्यात आला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, गुलशन या कंपनीचे शूज आणि पाठ्यपुस्तकाचे वाटप करण्यात आले. मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार साहेब यांनी शाळेतील विद्यार्थ्यांचे संवाद साधत विद्यार्थ्यांना शाळेत दररोज येण्यासाठी प्रेरणादायी गोष्टी केल्या. विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रश्नांसह आपल्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांना शाळा प्रवेशाच्या शुभेच्छा देत शाळेच्या उत्कृष्ट कामकाजाबद्दल शाळेच्या मुख्याध्यापिका सरला नाईक आणि त्यांच्या संपूर्ण शिक्षक वर्गाचे कौतुक केले. इयत्ता दुसरीचा विद्यार्थी अंश म्हणत या विद्यार्थ्याने वर्गातील स्मार्ट टी व्हीच्या साहाय्याने वर्गात अध्यापन कसे करावे याचे प्रात्यक्षिक करून दाखवले. तर साहेबांनी प्रत्येक विद्यार्थ्याला गाणी, स्वतःची माहिती तसेच वर्षभरात काय काय शिकवण्यात आले या संदर्भात हसत हसत थोडक्यात वातावरणात चर्चा केली. सर्वच विद्यार्थ्यांना दररोज शाळेत येण्याचे आवाहन करून पुढील दोन महिन्यात मी पुन्हा येणार आहे, तेव्हा सगळ्यांना अभ्यास त्यांचा घेणार आहे, पाठ्यपुस्तकातील वाचन, लेखन आणि गणनक्रिया विषय प्रश्न विचारणार आहे असे विनोदी शैलीत विद्यार्थ्यांना सूचना केल्या. कार्यक्रमाचे नियोजन आणि सूत्रसंचालन शाळेचे सहाय्यक शिक्षक नितेंद्र चौधरी यांनी केले. तर शाळा प्रवेशोत्सव सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी गटशिक्षण अधिकारी जयवंत चौरे, शिक्षण विस्तार अधिकारी डॉक्टर सचिन गोसावी, केंद्रप्रमुख एल जी देसले यांनी मार्गदर्शन केले. तर ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक बिरारी अप्पासाहेब, सर्व अंगणवाडी सेविका, आरोग्य स्टाफ, विद्यार्थ्यांचे पालक आदी सगळ्यांनी सहकार्य केले. India Times twenty four into seven न्यूजसाठी पुष्कर जोशी यांचा रिपोर्ट.